मार्ग सापडला परिव्रजा सेनापती म्हणाला तुझे म्हणणे मान्य करणे कठीण आहे कारण जरी तू देहांताची किंवा देश त्यागाची शिक्षा भोगण्यास स्वेच्छेने तयार झालास तरी ही गोष्ट कौशलादिपतीच समजणार आणि तो असाच निष्कर्ष काढील की ही शिक्षा संघानेच दिली आहे आणि त्यामुळे तो संघाला जाब विचार सिद्धार्थ गौतम म्हणाला हीच जर अडचण असेल तर मी एक मार्ग सुचवितो मी परिव्राजक होतो आणि हा देश सोडून जातो तो एक प्रकारचा देश त्यागच हो सेनापतीला वाटले की हा एक चांगला मार्ग आहे तथापि सिद्धार्थाला हा मार्ग कृतीत उतरविता येईल किंवा काय याबद्दल त्याला अद्यापही शंका होती म्हणून सेनापतीने सिद्धार्थाला विचारलं तुझ्या आई वडिलांची आणि पत्नीची संमती तुला परिव्राजक कसे होता येईल आपण त्यांची संमती मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न करू असे सिद्धार्थाने त्याला अभिवचन दिले आणि तो म्हणाला त्यांची संमती मिळो वा न मिळो हा देश सोडून जाण्याचे मी तुम्हाला वचन देतो सिद्धार्थाने सुचविलेला मार्ग हाच या बिकट समस्येतून सुटण्याचा उत्तम मार्ग आहे असे संघाला म्हटले आणि त्याने तो मान्य केला सभेचे कार्य संपल्यानंतर संघ सभा विसर्जित होण्यापूर्वीच एक तरुण शाख्य आपल्या जागेवर उठून उभा राहिला आणि म्हणाला कृपा करून माझं म्हणणं आहे का मला काही महत्वाची गोष्ट सांगावयाची आहे बोलण्याची परवानगी मिळाल्यावर तो म्हणाला सिद्धार्थ गौतम आपले वचन पाळील आणि त्वरित देशत्याग करील याबद्दल मला शंका नाही तथापि एकच एक प्रश्न आहे की ज्याच्यामुळे माझे समाधान होत नाही आता ज्या अर्थी सिद्धार्थ येथून लवकरच दृष्टीआड होणार आहे त्या आरती कोलियान विरुद्ध युद्धाची घोषणा ताबडतोब करण्याचा संघाचा विचार आहे काय या प्रश्नाचा संघाने अधिक विचार करावा अशी माझी इच्छा आहे काही झाले तरी सिद्धार्थ गौतमाच्या देशत्यागाची माहिती पतीला कळणारच आहे जर कोलियांविरुद्ध शाख्याने इतक्यात युद्ध पुकारले तर कोलियांशी युद्ध करण्याच्या विरुद्ध सिद्धार्थ असल्यामुळे त्याला देशत्याग करावा लागला असे कोशलाधिपतीला वाटेल हे आमच्या दृष्टीने चांगले ठरणार नाही म्हणून मी पुन्हा सुचवितो की सिद्धार्थ गौतमाचा देशत्याग व कोलियांशी प्रत्यक्ष युद्धाचा प्रारंभ यांच्यात काही काळ जाऊ दे म्हणजे कोशलाधिपतीला या दोन घटनांमध्ये संबंध जोडण्यास वाव मिळणार नाही संघाला पटले की ही फारच महत्वाची सूचना आहे आणि तात्कालिक निर्णयाच्या दृष्टीने ही सूचना स्वीकारण्याचे संघाने मान्य केले अशा प्रकारे शाख्य संघाची ही दुःख सभा संपली आणि ज्यांचा युद्धाला विरोध होता परंतु तसे सांगण्याचे ज्यांना धैर्य नव्हते अशा अल्पसंख्य सदस्यांनी या भयानक परिणामाच्या आपत्तीतून पड़ने बदल सुटके निश्वास जोड़ा अपने पेज को फॉलो चैनल को सब्सक्राइब करके घंटी आइकन को जरूर दबाए ताकि आगे आने वाली सब वीडियो आपको पहले मिले जय भारत जय संविधान